नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांची माननीय कर्तव्यदक्ष आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून व नियोजनानुसार आज मुंबई येथे भेट घेतली. माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांच्या भेटीदरम्यान 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार 1 जून 2024 पासून टप्पा वाढ, 2024 ते 2025च्या संच मान्यता लवकर वितरण करून अनुदान वितरण आदेश, कमी पटसंख्या शाळा अनुदान, अघोषित शाळा निधीसह घोषित करून अनुदान देणे, अर्धवेळ शिक्षक पूर्ण वेळ सेवेत करून घेणे व इतर प्रश्नाबद्दल माजी व शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. साहेबांनी वरील विषय समजून घेतले, लवकर मार्ग काढून वरील प्रश्न सोडविणार असे आश्वासित केले. त्यानंतर तुषार महाजन साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा केली. तरी सुद्धा माननीय कर्तव्यदक्ष आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर व आम्ही पुन्हा उद्या शिक्षण मंत्री व इतर मंत्री महोदयांना भेटून नक्कीच आपल्या विषयावर मार्ग काढणार. यावेळी शिक्षक व पदाधिकारी डॉक्टर संगीता ताई शिंदे, प्राध्यापक भारत जामनिक, प्राध्यापक संजय रंगारी, प्राध्यापक संजय डावरे, प्राध्यापक अजय थुल, आदरणीय रहाटे काका यांची उपस्थिती होती. prahar news शैक्षणिक बातम्यांसाठी प्रत्येक शिक्षकाला अपडेट ठेवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.